नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण एक 12 महिन्याची सिरीज सुरू केली आहे. 2025 या वर्षातील लेटेस्ट मागील 12 महिन्याते जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील, लेटेस्ट 12 महिन्याचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील परीक्षेच्या दृष्टिकोनातून, त्याच्यातील या ठिकाणी महत्त्वाचे प्रश्न आपण या सिरीजमध्ये पाहत आहोत. 2025-26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, या सिरीजमधील 100% प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये बघायला मिळणार आहेत. ऑलरेडी 3 पार्ट अपलोड केलेले आहेत. आजचा आपला चौथा पार्ट आहे. तुम्हाला काय करायचं आहे, वही आणि पेन घेऊन बसायचं आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रश्न पाहायचे आहेत आणि वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही या गोष्टी करतात, जेव्हा तुम्ही गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करता तेव्हा काय होतं, एकतर बघण्यानं एकदा वाचन होतं, लिहून घेण्यानं अजून एकदा वाचन होतं, बरोबर का नाही? आणि याचा कुठे ना कुठे इनडायरेक्टली तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. भारताला सार्वजनिक आरोग्य समस्या म्हणून कोणत्या आजाराचे उच्चाटन करण्यासाठी WHO कडून सर्टिफिकेट मिळालेलं आहे, प्रमाणपत्र मिळालेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ट्रॅकोमा नावाचा एक आजार आहे. त्या आजाराचं 100% उच्चाटन करण्यासाठी WHO, world health organisation, जागतिक आरोग्य संघटनेकडून प्रमाणपत्र मिळालेलं आहे. बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये पदक तालिकेमध्ये कोणतं या ठिकाणी राज्य अव्वल स्थानी आलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मणिपूर हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो खेलो इंडिया बीच गेम्स 2025 मध्ये पदक तालिकेमध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. 1 नंबरला आहे मणिपूर. मणिपूरने एकूण 14 पदके जिंकली, त्याच्यामध्ये 5 सुवर्ण पदके आहेत, 6 रौप्य पदके आहेत आणि 3 कांस्य पदक आहेत. 1 नंबरला कोण आहे? मणिपूर राज्य. आणि या ठिकाणी 2 नंबरला कोण आहे? आपलं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याने एकूण 20 पदके जिंकली, त्या 20 मध्ये 5 सुवर्ण आहेत, 5 रौप्य आहेत आणि 10 कांस्य आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, व्यवस्थितपणे लिहून घ्या. UNDPच्या 2025च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 130 क्रमांक आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर UNDPच्या 2025च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक 130 आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या राज्याने AI अँकर अंकिता लॉन्च केलेला आहे? लक्षात घ्या, AI फुल फॉर्म काय, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा याचा फुल फॉर्म आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आसाम. लक्षात घ्या, आता ए पासून बघा, ए पासून AI, ए पासून अँकर, ए पासून अँकरचं नाव अंकिता आणि ए पासूनच आसाम, बरोबर. तर आसाम राज्याने AI अँकर अंकिता या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, सुदर्शन चक्र नावाच्या कोणत्या हवाई संरक्षण यंत्रणेला अलीकडेच या ठिकाणी न्यूजमध्ये आपण पाहिलेलं आहे, चर्चेमध्ये आलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, S-400, बरोबर. तर सुदर्शन चक्र नावाच्या S-400 हवाई संरक्षण यंत्रणेला नुकतंच आपण या ठिकाणी चर्चेमध्ये पाहिलेलं आहे. आणि S-400 आपण कोणत्या देशाकडून घेतो एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ला प्रेन्सा. तुम्ही म्हणताल की सर ला प्रेन्सा हे काय आहे, तर हे एक वर्तमानपत्र आहे, न्यूजपेपर आहे. कुठला आहे, तर निकाराग्वा नावाचा एक देश आहे. कुठे आहे, तर मध्य अमेरिकेतील हा देश आहे. या देशातील एका वर्तमानपत्राला ज्याचं नाव आहे ला प्रेन्सा, बरोबर. तर याला या ठिकाणी युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहित आहे, पूर्ण वर्ष संपलं की त्या संपूर्ण वर्षभरावर आपण एक इयरबुक लॉन्च करत असतो जे की चालू घडामोडीची असते. याच प्रकारे जानेवारी 2025 ते डिसेंबर 2025 या संपूर्ण वर्षभराची आपण इयरबुक लवकरच लॉन्च करत आहोत. या इयरबुकमध्ये तुम्हाला संपूर्ण जानेवारी ते डिसेंबर सेपरेट सेपरेट चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. सोबत सोबत या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात, अशा 30 पेक्षा जास्त टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्नोत्तर मिळणार आहेत. संपूर्ण इयरबुकमध्ये जवळपास 3000 पेक्षा जास्त प्रश्नांचा आपण या ठिकाणी समावेश केलेला आहे. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अशा प्रकारे हा कंटेंट असणार आहे. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत तुम्हाला separate separate one liner questions मिळणार आहेत आणि याच्या व्यतिरिक्त काही महत्त्वाच्या टॉपिक्सवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. ही PDF पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9673058600, बरोबर. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, इयरबुक 2025 पाहिजे असा मेसेज टाका. इयरबुक कधी भेटणार आहे, किती रुपयाला आहे, झेरॉक्स काढू शकतो का, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला देतो. इयरबुक लवकरच या ठिकाणी लॉन्च होणार आहे, डिसेंबर महिना त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. मिसेस ग्लोब इंटरनॅशनल हा किताब जिंकणारी पहिली भारतीय कोण बनलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मिसेस ग्लोब इंटरनॅशनल हा किताब जिंकला आहे अनुराधा गर्ग यांनी.
पुढचा प्रश्न, जर्मनीचे नवीन चान्सलरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए फ्रेडरिक मर्ज असं त्यांचं नाव आहे. जर्मनीचे या ठिकाणी नवीन चान्सलरपदी त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, 2025 मध्ये कॅनडा इंडिया फाउंडेशनने कोणाला Global Indian of the Year हा अवॉर्ड पुरस्कार प्रदान केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी सद्गुरू हे जे काही महाराज आहेत त्यांना या ठिकाणी 2025 मध्ये कॅनडा इंडिया फाउंडेशनने Global Indian of the Year या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 97 क्रमांकाच्या ऑस्कर पुरस्कारांमध्ये 2025च्या कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी अनोरा. कोणता? तर अनोरा या चित्रपटाला या ठिकाणी 97 क्रमांकाच्या ऑस्कर अवॉर्ड्स सेरेमनीमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. चित्रपटाचं नाव आहे अनोरा. अनोरा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, खेलो इंडिया युथ गेम्स 2025 मध्ये कोणी अव्वल स्थान पटकावलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम्स 2025 मध्ये अव्वल स्थान पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या शास्त्रज्ञाला जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, ज्याला अन्न, शेती आणि अन्नासाठी नोबेल पुरस्कार म्हणूनही या ठिकाणी ओळखलं जातं? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉक्टर नॉर्मन बोरलॉग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर नॉर्मन बोरलॉग असं त्यांचं नाव आहे. या शास्त्रज्ञाला जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आणि हे जे काही जागतिक अन्न पुरस्कार आहे याला अन्न, शेती आणि अन्नासाठी नोबेल या असं या ठिकाणी या नावाने देखील ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, 2025 मध्ये UPSC चे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर माफ करा, पर्याय क्रमांक बी अजय कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अजय कुमार असं त्यांचं नाव आहे. UPSC चे वर्तमानमध्ये नवीन चेअरमॅनपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, वास्तुकलेचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा प्रिटझकर पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए लिऊ जियाकुन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लिऊ जियाकुन असं त्यांचं नाव आहे. वास्तुकलेचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा प्रिटझकर पुरस्कार 2025 ने त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ज्ञानेश कुमार असं त्यांचं नाव आहे. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, विविध देशांमध्ये दहशतवादाचा प्रभाव मोजणाऱ्या जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 14वा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. कशामध्ये? तर जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 मध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोठे बांधला जात आहे? तर पर्याय क्रमांक बी, उत्तराखंड या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा या ठिकाणी बांधला जात आहे. पुढचा प्रश्न, 6वी बिमस्टेक शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, थायलंड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 6वी बिमस्टेक शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, भारत आणि जपान यांच्यातील जपान भारत सागरी सराव जिमेक्स 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, योकोसुका जपान या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा जो काही सराव आहे जिमेक्स 2025 हा सराव आयोजित करण्यात आला होता. आणि हा जो काही जिमेक्स 2025 हा सराव आहे तो भारत आणि जपान या दोन देशाच्या अंतर्गत असलेला सागरी सराव आहे. पुढचा प्रश्न, Mercer CFA global pension index 2025 मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर आपल्या भारताचा क्रमांक याच्यामध्ये 45वा क्रमांक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, रामानुजन ज्युनियर रिसर्चर्स प्रोग्राम कोणत्या देशामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत आणि युनायटेड किंगडम या दोन देशामध्ये या ठिकाणी रामानुजन ज्युनियर रिसर्च प्रोग्राम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2025च्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांकमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपल्या भारताचा याच्यामध्ये 155 क्रमांक आहे. किती आहे? 155 क्रमांक. कशामध्ये? तर जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांक याच्यामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, 2025ची जागतिक हायड्रोजन शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रॉटरडॅम म्हणजेच नेदरलँड या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2025ची जागतिक हायड्रोजन शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, शिरुई लिली महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मणिपूर राज्याच्या अंतर्गत शिरुई लिली महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केलेली आहे? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भूतान या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम या ठिकाणी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारने अधिकृतपणे कोणत्या तारखेला आयुर्वेद दिवस म्हणून घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी 26 सप्टेंबरला या ठिकाणी इंडियन गव्हर्नमेंटने ऑफिशियली आयुर्वेद डे म्हणून डिक्लेअर केलेला आहे 26 सप्टेंबरला. ही तारीख, हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, डस्टलिक हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित केला जात आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशाच्या अंतर्गत डस्टलिक हा संयुक्त लष्करी सराव आयोजित केला जात आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, भारतातील पहिला आंतरराज्यीय चित्ता संवर्धन कॉरिडॉर कोणत्या दोन राज्यामध्ये तयार केला जाणार आहे? 28 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश आणि राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिला आंतरराज्यीय चित्ता संवर्धन कॉरिडॉर या दोन राज्याच्या अंतर्गत तयार केला जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, 2025 मध्ये GI tag मिळालेला सागरी कोणत्या भारतीय राज्याशी संबंधित आहे? सागरी नाही, सांगरी, बरोबर, हा एक प्रोडक्ट आहे. 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रकुल देशांच्या पहिल्या आफ्रिकन महिला महासचिव कोण बनलेले आहेत? 30व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शर्ली बॉचवे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शर्ली बॉचवे असं त्यांचं नाव आहे. राष्ट्रकुल देशांच्या पहिल्या आफ्रिकन महिला महासचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशादरम्यान इंद्र 2025 हा सागरी द्विपक्षीय सरावाची 14वी आवृत्ती आयोजित करण्यात आलेली होती? 31 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारत आणि रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या दोन देशादरम्यान इंद्र 2025 या सागरी द्विपक्षीय सरावाची या ठिकाणी 14व्या क्रमांकाची आवृत्तीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, 2024-25 ची राष्ट्रीय महिला हॉकी लीग कोणी जिंकलेली आहे? 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हॉकी हरियाणाने या ठिकाणी 2024-25 ची राष्ट्रीय महिला hockey league, national woman hockey league या ठिकाणी जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33, 2025च्या आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या भारताने एकूण 10 पदके जिंकलेली आहेत. किती? 10. तर या 10 मध्ये एक सुवर्ण पदक आहे, 3 रौप्य पदक आहेत आणि 6 कांस्य पदक आहेत. 1 आणि 3 4, 4 आणि 6 एकूण या ठिकाणी 10 पदके जिंकलेली आहेत. पुढचा प्रश्न, 2025 मध्ये 23 वर्षाखालील आणि 17 वर्षाखालील आशियाई कुस्ती स्पर्धामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर याच्यामध्ये भारताने एकूण 35 पदके जिंकली आहेत आणि या 35 मध्ये 18 सुवर्ण पदके आहेत, 10 रौप्य पदके आहेत आणि 7 कांस्य पदक आहेत. याच्यावरती सुद्धा तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, अलीकडेच जागतिक बिलियर्ड्स विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? 35 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. जागतिक बिलियर्ड्स विजेतेपद त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, 18वे प्रवासी भारतीय दिवस अधिवेशन 2025 कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? 36 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भुवनेश्वर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, कोणत्या संस्थेचे अलीकडेच National Institute for Research on Commercial Agriculture असे नामकरण करण्यात आलेलं आहे? 37 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B, Central Tobacco Research Institute याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. आणि काय करण्यात आलं आहे? National Institute for Research on Commercial Agricultural. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संघाने महिला प्रीमियर लीग WPL 2025चं विजेतेपद जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, मुंबई इंडियन्सने या ठिकाणी दिल्ली कॅपिटलचा पराभव करत WPL woman premier league 2025चं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे, जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संघटना ज्याला बोलता येईल इस्रो, आणि इस्रो बद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्या निवृत्तीनंतर भारताचे 52व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 40 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, न्यायमूर्ती सूर्यकांत असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, यांच्या अगोदर न्यायमूर्ती BR Gavai देखील होते, परंतु त्यांच्यानंतर या ठिकाणी न्यायमूर्ती सूर्यकांत यांना 53व्या क्रमांकाचे, लक्षात घ्या, 53व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बरोबर. तर संजीव खन्ना हे 51 क्रमांकाचे होते, BR Gavai हे 52 क्रमांकाचे होते आणि 53 क्रमांकाचे झालेत न्यायमूर्ती सूर्यकांत. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जी काही सिरीज सुरू केली होती आपण 12 महिन्याची, त्याच्यामधील जे काही निवडक निवडक चालू घडामोडीचे प्रश्न बनत असतील त्याच्यावरती आपण चर्चा केली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि ही जी काही 7.5ची आपण सिरीज सुरू केली आहे त्याच्यामध्ये पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे जाताना नक्की कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस.
3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे.
7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस, 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस, 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस, 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस, 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस, 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस, 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस, 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस, 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस, 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस, 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे.